जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक अमोलजी कोकणे यांचा सावळीविहीर येथे वाढदिवस साजरा.
महाराष्ट्र शासनाचे जलसंधारण मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे स्वीय सहाय्यक आणि आपल्या गावासाठी प्रचंड असा वेळ देणारे आदरणीय कोकणे साहेब यांचं आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. Scout clap. आदरणीय कोकणे साहेबांचा आज अभिष्ट चिंतन आहे, वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं समस्त ग्रामस्थांच्या वतीने.
तू बरोबर कट होणार.